धाक पाहिजे बायकोले जन्माचा पती दर दोन उत्पत्ती आणि मी देतो बत्ती. म्हणून घरचे देव धरून तुझे तेल दोन दोन उत्पत्ती लावून कमी तेलाचा दिवा लावून तुझ्या हातात तू शेकून घे म्हणून. कारण बायको चोरून थोडी आणलो, सात फेऱ्या मारलो भोवल्या होत. म्हणून तर म्हणतो आमच्या नवरा बायकोच्या अर्ध्यात चालतच राहते. पाच वाजले का सुख करता दुःख हरता म्हणते, सहा वाजले का असं करता तसं करता म्हणते. म्हणून म्हणतो भारत माझा देश आहे ना, असाच भेटला तर बस आहे ना, तर वरून अठरा ढोस आहे. असं आहे. मी किती पिऊन आलो ठोकलो तर बायकोने चुरून नाही मागत, ते चुरून देते. म्हणून जे देव जे देव जे पत्नी माते तू घरातून निघली तर लोक काऊन भेटे भांडण कुत्री आहे. म्हणून आहे ना देशी माझी माय सुखाची राय, पेला तर बस आहे तुझ्यापाशी येस आहे. हे झोपवते न उठवते, एवढं प्रेम आहे. म्हणून म्हणतो जे देवी जे देव जे देशी माते तुझ्या पाय घराचे काऊन शिव देते. हे बायको आहे माय दुसरी. मी काय म्हणतो,
हा सांगा ना.
आता गेले काय आहे जेवायला?
जेवायला पण तुम्हाला
हो
बाबा मला खेकडे पाहिजे, खेकडे.
अबे खेकडे तर जा तिकडे,
कुठे जाऊ का?
खेकडे खेकडे. अबे मी काय म्हणलो, मी आहे ना माई बायको पाच पोते फेरायला लावली लावली तर कशी लावली असं तेवढी टकमक दिसत आहे. तरी म्हणतो सासरा भेटला तर बस आहे, सब सोयरे माई बांधून आहे. जरा आकार सासू हे करा पण बायकोवर प्रेम आहे. म्हणून म्हणतो या रामपूर मध्ये आगार मेलो तर माय शिडी तुम्हीच सजवा, पण माझ्यावर टाकायचे फुलं थोडे तरी दारूत भिजवा. पहिला गड्ड्यात टाकायच्या अगोदर अर्धी तरी नड्यात टाका, तेव्हा मला गड्ड्यात टाका.
चाल.
म्हणून म्हणतो मी, कितनी परीक्षा लिखी दिए देसी तूने भाग्य में मेरे, अफसोस ये सोच रहा है देसी मन तेरे, वक्त निकालो मेरे वास्ते. सुबह दस की, दोपहर में बीस की, शाम को पूरी डबकी है. लाला मुझे मार डालेगा. मी म्हणतो आता त्याला काहीतरी बनव.
बघा का बनवून आहे.
दे.
घे.
त्याची का वांग्याची फोड आहे?
आलू.
आलू मा साडभाव लागते, मी नाही खात.
मग का मिरची आहे?
मिरची साडी लागते.
टमाटर आहे.
टमाटर वहिनी लागते.
मग आता काय पाहिजे तुम्हाला?
आता मी जातो दारूवाल्याच्याच घरी.
जा जा.